छगन भुजबळ भरत कराड याच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचल्याची माहिती सध्या समोर येते. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याची चिठ्ठी लिहित भरतनं आत्महत्या केलेली होती आणि याच संदर्भात आपण पाहिलं की छगन भुजबळ यांचे सगळे दौरे रद्द करण्यात आलेले आहेत आणि छगन भुजबळ हे भरत कराडच्या कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत. आणि त्यांच्यासोबत आपण पाहतोय धनंजय मुंडे हे सुद्धा कराडच्या कुटुंबियांच्या भेटीला आल्याचं पाहायला मिळतंय.
स्वर्गीय भरत कराड यांचा जो मृत्यू झाला आहे त्याचं कारण कसं आहे, हैदराबाद गॅजेट जो लागू झाला आहे आणि हैदराबाद गॅजेटमुळं या महाराष्ट्रातल्या ओबीसीचं अतोनात नुकसान होणार आहे. त्याचंच कारण म्हणून भरत कराड यांनी जी मांजरा नदीच्या पात्रात उडी घेतली आणि आपली हत्या करून घेतली, जीव दिला, त्याच्यामुळं महाराष्ट्रात या सरकारनं काढलेला GR, Hyderabad गॅजेटच्या नुसार काढलेला GR त्वरित रद्द करावा आणि ओबीसीला न्याय द्यावा.
सरकारनं GR काढला होता हैदराबाद गॅजेटच्या ह्याच्याहून, तेव्हापासून त्यानं सारखं डोक्यात घेतलं की आपलं ओबीसीचं आरक्षण जात आहे, आता आपण करायचं काय, चार मुलं आहेत, कसे शिकवायचे, कसे काय करायचं, की त्याला जास्त नाद होता की बाबा ओबीसीच्या मेळ्यात कुठं बी जात होता, मोर्चाला जात होता, की त्याच्या दिमागात जास्त तीच बसलेलं होतं. त्यानं शेवटचं पाऊल उचललं की बाबा आपलं आरक्षण गेलं, त्यानं डायरेक्ट मांजरा नदीच्या पुलावरून उडी टाकून त्यांना हे केलं. त्याचं आमची सरकारकडे काय मागणी नाही, त्याला चार लेकरं आहेत, 3 मुली एक मुलगा.
सरकारकडे काय मागणी असेल?
सरकारनं त्यांनी काहीतरी मदत करावी.
आणि त्यांच्या कुटुंबियांची काय मागणी आहे ते सुद्धा आपण नुकतेच पाहिली ही दृश्य आहेत. आपण पाहतोय ओबीसी आरक्षणासाठी या तरुणानं आत्महत्या केलेली होती आणि त्यामुळे धनंजय मुंडे सुद्धा भरत कराड याच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचले. लातूरच्या वांगदरी या परिसरामधून आपण हे दृश्य पाहतोय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे आणि छगन भुजबळ हे भरत कराड याच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहिली होती आणि ओबीसी आरक्षण संपुष्टात येत आहे त्यासाठी या तरुणाने आत्महत्या केल्याचं समोर आलं आणि त्यानंतर आज या गावामध्ये लातूरमध्ये छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे कराड कुटुंबियांच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळत आहे. आम्हाला मदत करावी अशी मागणी कराड या व्यक्तीच्या कुटुंबियांनी केल्याचं पाहायला मिळतंय. ही सध्याची ताजी दृश्य आपण पाहतोय लातूरमधून. छगन भुजबळ आता भरत कराडच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेलेले आहेत. त्यांच्यामध्ये काय बोलणं होतं, काय चर्चा होते, काही आश्वस्त केलं जातं का, त्याकडे सुद्धा लक्ष असेल, ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आपण पाहतोय मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर, GR काढल्यानंतर ओबीसी समाज सुद्धा बराच आक्रमक झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर चिठ्ठी लिहित भरत कराड या व्यक्तीनं आत्महत्या केलेली होती. आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय की लातूरच्या वांगदरी या भागामधून छगन भुजबळ हे भरत कराडच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी तिथे आलेले आहेत. हे त्यांचं घर आपण पाहतोय दृश्यांमधून आणि त्यांचे कुटुंबीय घरात असलेले आपण पाहतोय. आणि आता छगन भुजबळ त्यांच्या कुटुंबियांशी काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष असेल. मात्र त्यांच्या कुटुंबियांची अशी मागणी आहे की आम्हाला मदत करावी.